टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा, हॅलो.
हां.
हा दादा नमस्कार म्हटलं.
हां, बोला ना.
अ, हो हो दादा, आम्ही आता मी त्या माझ्या मिसेसच्या वडिलांच्या इकडे गावी आलो सकाळी आणि मुलांसहित मी.
अविनाश जाधव ना? हां, बोला. हां.
तर त्या माणसाने पोलीस स्टेशनला माझी हे केलेली ना कंप्लेंट, धमकी वगैरे असं खोटी. तर मी पोलीस स्टेशनला गेलेलो चार वाजता.
हां हां.
तर तो पोलिसांच्या समोर सांगतो की मी एक रुपया म्हणजे पोरीला मी देणार नाही एक रुपया पण, असा विषय. तर आम्ही उपाशीत आणि दादा आता इथे आहोत त्यांच्या दारासमोर.
हं.
आणि ती लोक तिची मिसेस आणि ते लॉक लावून कुठे गेले बाहेर आहे.
तुम्ही तर बोलत होता की माझी सासूबाई मुलीची आई मला बघते भरपूर.
नाही पण ती ती पण हे झालं साहेब, ऐकला ती पण पलटी खाल्ली तिने शेवटी.
पलटी खाल्ली म्हणजे ते जी सगळ्यात लहान मुलगी होती जे ड्रग्सच्या नादी लागली होती ते कुठे?
ती नाही, तिचं जाऊन तिचं कॉन्टॅक्टच नाही आमच्याशी.
आणि ते सगळ्यात मोठी अं, मुलगी ते?
ती तिच्या नवऱ्याच्या इकडे. हा व्यवहार हिने केलेला ना भावांशी बोलून, असा विषय.
अच्छा.
आणि तो माणूस आता सहाच्या सहा लाख घेऊन एक रुपया पण नाही देत, म्हणजे काय बोलणार. एक रुपया पण म्हणतो देणार नाही.
अच्छा. मग ज्या वेळेस हे व्यवहार केलं होतं, ज्या यांच्या चुलत्या काकाकडून अं, जे तुमची बायको त्या मुलांकडून पैसे घेतले होते, मग त्यावेळेसच पैसे घेत घ्यायचं होतं ना?
हम्म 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 हम्म. पण तो त्यांच्या काकांचा मुलगा एकच चेक द्यायला साहेब तयार नाही. ही बोलली दोन तीन तीन लाखाचे दोन चेक दे, पण तो ऐकायला तयार नाही. हे पण बोलला तीन लाखाचे कॅश आणि तीन लाखाचा चेक द्या, तरी पण तो म्हणतो कॅश कसं देईन मी चेकचा व्यवहार, कारण दहा तारखेला व्यवहार झाला आणि सोळा तारखेचा चेक दिलाय क्लिअरिंगला ना, असा विषय.
हम्म हम्म. बरं बरं.
पस्तावलो इथं आम्ही, इथे तर घर नाही दार असं झालंय.
आता कुठं थांबलाय तुम्ही?
त्यांच्या दारातच आहोत. मी खरं सांगतो दादा, खरोखर एवढं हे वाटतं ना, लहान मुलं म्हणजे आमच्या तोंडाला पण सकाळपासून पाणी नाहीये असं झालं.
बरं, मग आता कोणाच्या घरी थांबला माझा?
कुठेच नाही, त्यांच्याच दारात आहोत आम्ही.
हम्म.
जेवण नाही, खावण नाही, लहान मुलगी माझी एक वर्ष.
हम्म हम्म.
तर दादा खरंच मी तुमच्या पाया पडतो, कारण आम्ही ह्या माणसामुळे गोत्यात काय आलं माहिती आहे, हे व्यवहार आम्ही घडवला, सगळा केला आणि त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे ठिकाणी एका ठिकाणी उडी मारली आणि आम्ही अडकून पडलो. आता असं झालं. ही माणूस सांगते व्यक्ती आता एक रुपया देणार नाही.
बर. मग कुठून निघून गे कुठे निघून गेले तिने?
मान काय मी आता सावंतवाडीला त्यांच्या दारात आहे, ते ह्याला वेंगुर्ल्याला घोडा राजन आमरे.
बरं, नाव काय म्हणलं सासऱ्या सासऱ्या तुमच्या? राजा नामरे. तुमच्या बायकोचं नाव?
तिचं माझ्याकडून अर्णवी जाधव आहे आणि तिच्या इकडून प्रणित प्रणिता
आणि तुमच्या त्या त्या मोठी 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 अं, मेवणीचं नाव नाव तुमच्या?
अंकिता आमरे,
आणि सासूबाईचं?
सुनीता आमरे,
आणि जे सगळ्यात ते ड्रग्सच्या नादी निघून गेलेली मुलगी ते?
तिचं आदिती आमरे.
अच्छा. त्या मुलीचा तर शो शोधच नाही.
नाही नाही, तिचं आमच्याशी तर काहीच कॉन्टॅक्ट नाही असं.
ह्यांनी पण शोध ह्यांनी पण शोध नाही घेतले.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हं.
असा विषय.
आता त्या विषयासाठी पोलीस सावंतवाडीच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो का?
अं, मी पोलीस स्टेशनला म्हणजे काय आलं, आम्ही म्हटलं अगोदर घरी आलो म्हणजे समजू त्याने होत आहे का. तर आम्ही साडे अकरा वाजता उतरल्या उतरल्या आलो तर ती व्यक्ती मुलीला म्हणते तू आता इथे का आलीस असं बोलले, डायरेक्ट चप्पल घातली आणि कुठे निघूनच गेली ती व्यक्ती.
दोन्ही.
अं, नाही, ती वडीलच तिचे आणि आई होती आणि आई बोलायलाच मागे नाही.
हं. आणि आणि
हे विचारते अरे काय मग हे केलं ते चांगलं केलात का? पण तो नाही, मला नाही माहीत, मला नाही माहीत, असं विषय एवढंच, बाकी काहीच नाही.
नाही, स्वतःच्या मुलीला पण बोलू शकत नाही का तुम्ही?
कुणाच्या?
ते सासूबाई तुमची.
नाही ना, सांगतोय का, तिने पूर्ण पलटीच बाजू करून टाकली तिने आता. असं झालं. आम्ही तिच्या
नाही नाही, ते बोलत नाही ठीक आहे, मान्य करतो, पण अशी गोष्टीमध्ये जेवलाव का नाही, पाणी घेतलं का नाही.
नाही नाही साहेब, शेजाऱ्यांनी आम्हाला एक तांब्या पाणी दिलं.
हां.
बाजूला घर बिचारा, त्यांनी एक तांब्या पाणी आणि एक बॉटल भरून दिली. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो वेंगुर्ला. तर ते पोलिसांना सांगतो मी एक रुपया यांना देणार नाही हिला, हिने काय केलंय. अरे मी असा विषय, तर काय करायचं झालं.
बर. पण तुमची सासूबाईंनी तुम्हाला बोलले नाही का जेव्हा काय पाहुणे?
काहीच नाही, काहीच नाही. ती आता लॉक लावून गेली, तिला बोलून घेतलं. मागच्या बाजूला मठ आहे स्वामींचं छोटंसं, तिथे त्यांनी तिला कॉल करून बोलून घेतलं.
हं.
ते आता ती कुठे गेली काय माहिती, ती लॉक लावून. मी तिथे आता बघायला गेलो तर तिथे नाहीये. कुठे गेली काय माहिती असं तिथे.
मुलं वगैरे नाहीत, तिन्ही मुलीच?
हो, तिन्ही मुलीच, तिन्ही मुली.
मला एक सांगायचं तुम्हाला, तुम्ही काय काम करताय?
मा- मी रिलायन्सला आहे प्रायव्हेट.
रिलायन्स कंपनीमध्ये का?
हो हो.
अच्छा, किती वर्षापासून?
अ, मला तर रिलायन्सला दोन वर्ष होतील. म्हणजे एजन्सी आहे. पहिला क्यूस एजन्सीमध्ये होतो, आता जी बी एसमध्ये आहे.
बर, सॅलरी किती तुम्हाला?
तिथे मला ट्वेंटी फाय थाउजंड आहे.
ट्वेंटी फाय थाउजंड. बर, मुंबईमध्ये कुठल्या ठिकाणी?
विरारला राहतो.
बर, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, बायको कामाला का?
अ, माझी मिसेस?
हं.
नाही नाही, ती लहान आता मुलगी आहे ना.
किती मुलं तुम्हाला?
मला तीन मुलं आहेत, दोन मुलगी आणि एक मुलगी.
आणि बायको हाऊस वाईफ आहे?
हो हो हो.
अच्छा. आणि दुसरी गोष्ट मला एक सांगा, आता मोठ्या मुलीला पैसे लागणार नाही, तुमच्याच बायकोला कसं काय पैसे लागायचे?
तिला दिले ना, तिने न काय करता तिला दिले.
किती?
ते मग ती पन्नास हजारासाठी आलेली, पण एक लाख दिले असं कळलंय.
बर.
असा विषय.
मग तुम्ही पण जेवढं घेतील ते घेऊन टाकायचं ना, त्याला काय आज
पण साहेब ते ते तरी दिले पाहिजे ना. हिला तीन लाखाचा विषय होता, तीन लाख तीन लाख, पण त्या व्यक्तीने असं तरी बोललो की मी तीन लाख नाही एक लाख देतो, ते घे आणि तू जा.
कारण का आता तिथले पोलीस स्टेशनचे लोक तुम्हाला काय काय बोलले मला सांगा.
पोलीस स्टेशनच्या म्हणतो आम्ही पैशांच्या व्यवहारात आम्ही पोलीस नाही पडत.
बरं, पैशाच्या व्यवहारामध्ये जास्त पोलीस पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट माझ्या माहितीच तो असे विचारले असते की तुमचे काय संबंध आहे, ह्यांची मर्जी देव न देव, पण ज्यावेळेस त्यांच्या मनात आले तर देईल, असे असे बोलले असते पोलीस पूर्ण माहिती काढून, बरोबर?
हां. अं, नाही अजून.
आणि त्यावेळेस तुम्ही काय त्यावेळेस काय स्टॅम्प वगैरे स्टॅम्पवर काय लिहून घेतला का?
हो हो, असं ब विचारलेलं एकदा.
लिहून घेतले का तुम्ही?
नाही नाही नाही.
मग ते पण नाही. आता मला एक सांगा, तुमच्याकडे प्रूफ काहीच नाही तुमच्याकडे?
नाही नाही नाही, फक्त एवढंच आहे की त्या ॲग्रीमेंटवर आम्ही साक्षीदार राहिलो आणि त्यांचे पुतण्या ज्याने हे पैसे त्यांना दिले त्यांच्या नावाने, पण दिले इथे पोरीच्याच हातात चेक बांद्रा कोर्टामध्ये, ते ते साक्षीदार सगळे आहेत, ते कुटुंब पूर्ण आहे त्यांचं.
हं, हं. बर.
बाकीचं ते म्हणजे त्यांचे पुतण्या म्हणा, त्यांची भावाची मिसेस म्हणा दोन नंबर, परत मोठ्या भावाचा मुलगा म्हणा, हे साक्षीदार आहेत त्या गोष्टीला सगळेजण, की बाबा नाही ह्या पोरीने आम्हाला कॉल केला, ती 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 म्हणत होती, तिने सगळं हे केलं आमच्याशी लढून झगडून किंवा जे काय प्रेमाने आपुलकीने बोलून, आणि त्यामुळे आम्ही ॲग्री होऊन तिला त्यांना हा अ, दिला आपला हक्क हे सोडून असं.
कोणाचं कुटुंब? हं, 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 हं.
हे हंड्रेड अँड पर्सेंट आम्ही सत्य बाजू आहे आमची सगळी जी आहे ती. पण आम
हो दादा, तुमची हंड्रेड पर्सेंट एक हजार टक्के तुमची तुमची बाजू सत्य आहे. पण सत्यामध्ये आता तुम्ही पोलीस डिपार्टमेंटकडे गेलो, तुम्हाला सहकार्य केले का नाही? त्यांनी पण तुम्हाला विचारले
नाही दादा, नाही नाही, काहीच नाही. मी काय म्हणतो दादा, मुलीची आता काय अपेक्षा, तर मला तीन नाही पण निदान असं तरी बोलणार की बाबा हे एक लाख देतो देतो ते गप घे आणि जा. ती पण वृत्ती नाही ना.
त्यावेळेसच तुम्ही घेऊन टाकायचं ना.
पण नाही ना, एकच चेक जेव्हा ज्यावेळी चेक त्या माणसाच्या हातात आला ना आणि माझ्या घरी होते, त्यापासून त्या माणसाने उडवाउडवीची उत्तर मुलीला दिले, मला नाही. मी कामावर आपला सेकंड शिफ्टला. मुलीने विचारलं आता हे सोळा तारखेला चेक क्लिअरिंगला आहे तर तुम्ही टाका. नाही ते मी बघतो, त्याचं काय हे नाही, मी गावी जाऊन बघेन. तेव्हापासून जे सगळं वादविवादाचे विषय झाले आहेत तिच्याबरोबर ते आत्तापर्यंत. आम्ही आता घर नाही, दार नाही, अंगाला पाणी नाही, तोंडाला पाणी नाही, भूक भूक नाही, खाणं नाही, काय नाही.
हं, हं.
ती म्हणते मी एवढं केलं, सगळं केलं आणि आत्ता कोणच विचारायला इथे हे नाही. पण ते मला निदान एक लाख जरी असं म्हणतो ना तरी मी म्हणेन चल मरू दे, मी नाही झाला व्यवहार म्हणेन मी जाईन. पण आम्ही गोत्यात आलो आहोत त्याच्यामुळे दादा, असं झालंय.
तुमची गोष्टी बरोबर आहे, पण ह्याच्यामध्ये अशाच ते गोष्टी गोष्टी आता तुम्ही बोलते की ते त्यांचं भाऊ पण नाही, पण त्यावेळेला मग त्या भाऊला बोल तुम्ही का बोलू शकत नाही तुमच्या त्या भाऊ त्या भावा तुमच्या मेवण्याला तुम्ही आता
कधी आहे?
त्या जे मी व्यवहार दिले ते एक एक
तो तो म्हणतो तर माझ्याकडून बाजू मी क्लिअर केली, तुमचं तुम्ही.
केले, पण तुम्ही सांगा म्हणून त्यांना सहकार तुम्ही का मागत नाही त्यांना मदत तर?
दादा ते आहेत ना, ही व्यक्ती ही खूप हे आहे खालच्या पातळीची, म्हणजे का अ, दा दारू पिऊन शिवीगाळ करणं, हे करणं, अशा गोष्टी. मी हे खोटं वाटतं ना तुम्हाला नंबर देतो मी, लगेच ऑन the spot लावलात ना तरी तुम्हाला मी मी
नाही, मी मान्य करतो तुमची गोष्टी, सगळं ट्रस्ट करतो, पण ह्याच्यामध्ये काय म्हणतोय मी, ज्या व्यक्तीने तुमच्या मेवण्याने पैसे दिले त्याच्या तर गोष्टी ऐकत असेल ना एक हजार टक्के.
हं. नाही नाही नाही, त्यांना उलट शिव्या घालतात ते पुतण्यांना, अ, का भावाच्या मुलांना.
हां, हम्म.
आम्ही ते हातापाया पडून त्या एकतीस जानेवारीला त्यांना शिव्या खूप खूप घाण घाण शिव्या दोन्ही पुतण्याने घातल्या, मोठ्या भावाच्या मुलाने दोन नंबर. ते आम्ही सा सा पैशाला थोडं लेट झाला, पंचेचाळीस दिवस दिलेले ना, पंचवीस जानेवारीला पंचेचाळीस दिवस होते, ते थोडेफार इकडे तिकडे झाले त्याचे दिवस म्हणून.
का बरं? हम्म, हम्म, हम्म.
आणि मग शेवटी साडे अकरा वाजता आम्हाला कॉल आला बहिणीला, हिला मिसेसला माझ्या, की तुझे तुझा बाप जो शिव्या देतो तो काय म्हणून आम्ही रस्त्यावर पडलो होतो का, एक रुपया देणार नाही म्हणालो. मग हिने पुन्हा समजावलं की असं नको दादा करू, एवढा व्यवहार काही करून पार पाड. तो व्यक्ती काय तो तुम्हाला माहिती आहे लहानपणापासून. मग ते कसं बसं ते झालं पार पडलं. मी समजवलं ह्या व्यक्तीला की असं तुम्ही शिव्या देऊ नका, काय नका, ते देतात ना आता तुम्हाला येत शक्ती, फुल नाही फुलाची पाकळी, ती लक्ष्मी येते ती घ्या, नाही म्हणू नका. एवढं पण मी दादा सम समजवलं. आणि मग ह्या दा माणसाने दगाबाजाने केली आणि मला मला मी आता पोलीस स्टेशनला म्हणत होतो ना समजवून की असं, तर म्हणतो माझ्याशी बोलूच नको तू, मला सांगतात.
हम्म.
अरे जेव्हा जोपर्यंत काम होतं तोपर्यंत तू तू जा, नवऱ्याला घेऊन जा, मुलीला सांगत नवरा छान बोलतो, तो बरोबर सांगेल, आणि सगळं करून घेतलं माझ्याकडून. आणि आता असा विषय झाला दादा.
ऐकून घ्या दादा,
हां बोला.
ऐकून घ्या की माझं.
हां बोला ना दादा.
अशा गोष्टीमध्ये पोलीस पण सहकार्य करत नसतात. हम आणि दुसरी गोष्ट, माझा मार्ग ऐका तुम्ही.
हो हो खरं आहे.
आणि चार लोकांना तुम्ही सांगितलं ना तर लोक म्हणतात की तू मुलगी आहे, तुला मुलीचं कशाचा हिस्सा पाहिजे तुला, असं बोलतील लोक, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
पण काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आणि मला माहिती आहे, बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. आता तुमच्या सासऱ्याच्या आणि सासूबाईच्या मनात आलं की तर देतील. तुम्ही काय करा, जवळचे एखादा वडापाव वगैरे गाडा बघा, तिथून वडापाव घ्या, काही तर लाईटली खावा तुम्ही आणि बघा.
हं, हं, हं,
आणि उद्या परवा, उद्या नाही तर थोडासा वेळ काढून जावं कुठं आहे ते मठामध्ये, गोड गोड बोला त्यांना, असं नका करू, जेवढं होईल तेवढं द्या म्हणायचं, आमचं काय आहे ते तुम्ही, आम्ही चुकलोय ना, ठीक आहे, माफ करा म्हणायचं, किती द्यायचं द्या म्हणायचं, विषय संपून निघून जायचं.
हं, हं.
वादविवाद करण्यामध्ये काही अर्थ नाही. जेवढं गोडीत बोलचाल तुम्ही, गोडीमध्ये मॅटर हा सॉल्व्ह होईल.
दादा हे ना मी स्वतः स्वतः कमीपणा माणूस घेऊन खूप करणार आणि केलं, पण तो माणूस ऐकूनच घेत नाही. सरळ सांगतो बोलायचंच नाही आता तुम्ही,
हम्म.
असा विषय, बोलायचंच नाही.
बर.
मग आणि काय करायचं सांगा. मी तुम्हाला खरं सांगू, ह्या मुलीसाठी मी त्यांचे पाय पण धरेन. तुम्ही जर त्याचे म्हणता ना तो मी त्या ह्या गोष्टीसाठी पाय धरेन. झाली पुरी करून तो काय झाली असेल, पण तुमचे मी पाय धरतो ह्या मुलीला तुमचे तुम्ही एक लाख द्या, मला त्याच्याशी काय संबंध नाही, पण तुम्ही तुमच्या मुलीला द्या, विषय संपला. हेही तुम्हाला आणि काय सांगू दादा सांगा.
बघा त्यांना, बघा मी जेवढं बोललो तेवढं करा, ते फॉलोअप करा, होतील ते. काही वादविवाद करून काही मॅटर होणार नाही. गोड गोड बोलून बघा तुम्ही.